काल आपण एक डिटेल व्हिडिओ बनवला. व्हिडिओच्या खाली भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांच्या कमेंट आले की नेमकं बाबा आम्ही आयुष्यभर शिपाईच राहायचं का, आम्हाला काय पुढं प्रमोशन आहे का, बरं शिपाई झालं तर आम्हाला कामं काय काय करावं लागतील, ओके ते पण तुम्ही थोडक्यामध्ये सांगा जेणेकरून आम्हाला अभ्यास करायला जास्त एनर्जी भेटेल. तर या ठिकाणी मी तुम्हाला डिटेलमध्ये की बाबा तुम्ही आयुष्यभर काय शिपाईच राहणार का, घरच्यांचं पण या ठिकाणी म्हणणं आहे की तुम्ही तुला एवढं शिकवलं, दहावी बारावी ग्रॅज्युएशन झालं, मग शिपाईच आयुष्यभर राहणार का, पुढं प्रमोशन होतं का? तर येस मित्रांनो, याचं प्रमोशन वगैरे कसं होतं, काय होतं, प्रमोशनसाठी नेमकी अटी पात्रता काय असतात, झटपट प्रमोशन करायचं तर तुम्हाला कोणत्या कामाच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे आहे, ते संपूर्ण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. नेमके याचे फायदे काय आहेत डिटेलमध्ये या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. आपण याची प्रश्नपत्रिका कशी असते ती पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती पण पाहून घ्या. सोबतच तुम्हाला आ कोणताही अडथळा निर्माण होऊ नये, एकदा तुम्ही फॉर्म भरला की एकदम टू the point सगळं मटेरियल तुमच्याजवळ आणि तेही अगदी माफक फीमध्ये, जेणेकरून तुम्हाला कोणताही मित्रांनो ताण येऊ नये की बाबा मी घेऊ का नको, घेऊ का नको, ठीक आहे. त्यामुळे सगळं डिटेलमध्ये आणि एकदम टू the point तुमच्यासाठी मार्गदर्शक सुद्धा तयार केलेला आहे. तर याचा नक्की नक्की लाभ घ्यायचा आहे. मर्यादित काळासाठी आपण फक्त दोनशे ऐंशी रुपयाची प्राईस ठेवलेली आहे मित्रांनो, नंतर ही प्राईस वाढणार आहे. यामध्ये तुम्हाला सगळं दिलंय, व्हिडिओ लेक्चर दिलंय, ई बुक नोट्स दिले आणि ऑनलाईन टेस्ट दिलेला आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही संपर्क करा किंवा तुम्हाला माहिती माहिती समजली असेल तर डायरेक्ट दोनशे ऐंशी रुपये या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ हे सर्व कंटेंट तुम्हाला दिलं जाईल. पलीकडे जाऊन तुम्हाला वाटतं की सर मला तुमच्या सहवासामध्ये या ठिकाणी कंटिन्यू लाईव्हमध्ये ऑनलाईनमध्ये या ठिकाणी राहायचं आहे, त्यासाठी तुम्हाला असा पॅक पाहिजे की कोणती ना कोणती बाबा हे नोंदणी मुद्रांक तर ठीक आहे, परंतु अजून उद्या तलाठी भरती आली, ग्रामसेवक भरती आली, महानगरपालिका आली, आरोग्य विभागामध्ये नवीन नवीन भरती आल्या, रेल्वेच्या वेगवेगळ्या ग्रुप डीच्या असतील, एन टी पी सी असेल, वेगवेगळ्या ज्या भरत्या असतात, बँकेमध्ये असतात, अजून M P C combine, T C S I B pattern अशा कोणती पण येऊ द्या, माझ्या पात्रतेनुसार कोणतीही भरती येऊ द्या, त्याची मला अपडेट भेटावी आणि त्याचं सर्व कंटेंट टू the point भेटावं एकाच ठिकाणी, असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते सुद्धा अवेलेबल आहे. फक्त आठशे पन्नासमध्ये एक वर्ष व्हॅलिडिटीचं मित्रांनो ते सगळं कंटेंट तुमच्यासाठी अवेलेबल आहे. तर हे पण तुम्ही जॉईन करू शकता. डेली लाईव्ह क्लास आहेत, लाईव्ह नाही पाहू शकला रेकॉर्डेड सुद्धा क्लासेस आहेत, तर हे पण तुम्ही प्रिपेअर करू शकता. अधिक माहितीसाठी या नंबरला कॉल करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. आपण डिटेल व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, नोंदणी आणि मुद्रांक विभाग महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे मित्रांनो गट ड च्या शिपाई पदाच्या दोनशे चौऱ्याऐंशी जागा आलेल्या आहेत. पात्रता जर बघितलं तर फक्त दहावी पास या ठिकाणी पात्रता आहे. महिलांसाठी तीस टक्के जागा राखीव आहे, त्यामुळे महिलांनी तर आवर्जून फॉर्म भरलाच पाहिजे, नाहीतर त्या जागा तुमच्या पुरुषांसाठी या ठिकाणी दिल्या जातील असं स्पष्टपणे जाहिरातीमध्ये दिले. हे सविस्तर आपण ऑलरेडी जाहिरात त्याची तुम्हाला काल सांगितलेली आहे, त्याचा व्हिडिओ पण डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तो पण तुम्ही पाहून घ्या. परंतु आज अजून ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी पुन्हा रिवाईज करतोय. वयोमर्यादा ओपन उमेदवारांसाठी मित्रांनो खुल्या गटातील उमेदवारांसाठी अठरा ते अडोतीस आहे, जे मागासवर्गीय उमेदवार आहेत त्यांच्यासाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा दिली. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवर पण देतोय, ते तुम्ही पाहून घ्या. प्रश्नपत्रिका कशी असतात, शंभर प्रश्न दोनशे गुण असतात, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जी के, तर त्याची पण आपण लाईव्हमध्ये तुम्हाला संपूर्ण प्रश्नपत्रिका सोडवून दिलेली आहे, ती पण प्रश्नपत्रिकेची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज यावा. शेवटची तारीख दहा मे आहे, वाढली तर नक्कीच सांगितलं जाईल, परंतु सध्या तर दहा मे त्यांनी दिलेले आहे. ऑनलाईन लिंक अप्लाय कसं करायचं आहे, ऑनलाईन लिंक तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो, तर या लिंकवरती क्लिक करून तुम्ही अप्लाय करायचं. ही लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती पण तुम्ही या ठिकाणी सहज पाहू शकता. अधिक माहिती तुम्हाला काही जरी यामध्ये ताण आला, काही विचारावं वाटलं तर बिंदास या नंबरला तुम्ही कॉल करा, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. आता सर्वप्रथम बाबा तुम्ही नोकरीला लागला, ठीक आहे, नोकरीला लागला, नोकरीला लागल्यानंतर तुम्हाला म्हणजे आताच प्रश्न पडतो की उद्या मी नोकरीला लागलो तर मला नेमकी कामं काय काय करावं लागणार आहेत. असं नको की सरकारी नोकरी म्हणून उगाच काय बी कामं करायची, ना आवडती कामं करायची. त्यामुळे आताच माहिती असेल तर हुरूप येतो, अभ्यासामध्ये एनर्जी येते, ठीक आहे. मग बघा पहिली गोष्ट म्हणजे ह्याच काय जास्त म्हणजे असं काय तुम्हाला एकदम पण हेक्टिक कामं नाहीत, लक्षात द्या. बघा दैनंदिन कार्यालय उघडणं बंद करणं, आता ते तर प्रमुख तुमचंच काम असणार आहे, कारण तुम्ही या ठिकाणी काय मित्रांनो इकडं तिकडं धावपळ करायची सगळी कामं तुमची. जसं की दैनंदिन तुमचं बाबा दहा ते पाच जर असेल तर दहा वाजता दहाच्या अगोदरच पावणे दहाला तिथं तुमचं काय करायचं ऑफिस उघडणं आणि सगळ्यात शेवटी ते ऑफिस बंद करणं. कार्यालय वेळेमध्ये वेळेत ते उघडणे, दिवे लावणे, पंखे, संगणक हे चालू करणे, ठीक आहे. जे काही सब रजिस्ट्रार वगैरे जे ऑफिसर आहेत ते येण्याच्या अगोदर हे सगळं तुमचं काम करणं. दिवसभरानंतर सर्व विजेचे उपकरणे बंद करून कार्यालय व्यवस्थित बंद करणं, म्हणजे जे पण तुम्ही चालू केले होत्या लाईटी, फॅन वगैरे वगैरे तर कॉम्प्युटर वगैरे तर ते नंतर बंद करणं आणि स त्यानंतर दरवाजे बंद करून या ठिकाणी घरी जाणं, हे एक ठोकताळ ठोकताळ काम झालं बाबा. स म्हणजे एंट्री तुमची सर्वात प्रथम तुमचीच होणार आणि सगळ्यात शेवटी ऑफिस बंद करून तुम्हीच जायचं. या पद्धतीने हे तुमचं पहिलं दरवाजा उघडणं, दरवाजा बंद करणं आणि लाईटी, फॅन वगैरे हे चालू करणं, बंद करणं हे महत्त्वाचं काम तुमचं आहे. त्यानंतर बघा कागदपत्राची सुरक्षित वाहतूक, हे सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी काम जर बघितलं तर काय दिलं मित्रांनो, तर जे पण डॉक्युमेंट असतात, आता सब रजिस्ट्रार ऑफिसर आहे मित्रांनो, ओके, या ठिकाणी नोंदणी आणि मुद्रांक डिपार्टमेंट आहे, जिथं की आपल्याला माहिती आहे मित्रांनो जमिनीचे खरेदी व्यवहार होतात, प्लॉटिंगचे, घराचे खरेदी व्यवहार होते, ओके. मग असं महत्त्वाचं गोपनीय डिपार्टमेंट आहे, त्यामुळे उगीच इकडचा कागद तिकडचं कुठल्याही गैरमाणसाकडं हे दिलं जात नाही. तर तुम्ही एक अधिकृत माणूस झाला, त्या डिपार्टमेंटचा काय झालं, तुम्ही अधिकृत माणूस झाला तर तुमच्यावरती विश्वास ते टाकू शकतात. मग दस्तऐवज जे आहे, डॉक्युमेंट जे आहेत, दस्त जे आहे ते ने आण करणं, गोपनीयता त्याची राखणं, कुठंही इतरत्र उगाच झेरॉक्सवाल्याकडे दे, इकडं दे असं करायचं नाही. ते ज्या ठिकाणी सांगितलेलं आहे त्याच ठिकाणी तुम्हाला ते नेऊन द्यायचं आहे. महत्त्वाच्या फाईल्स बाह्य कार्यालयात घेऊन जाताना योग्य बंदोबस्तामध्ये नेणं, तर हे तुमचं या ठिकाणी काम असतं, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे डॉक्युमेंट इकडून तिकडं नेणं महत्त्वाचं. त्यानंतर स्वच्छता व्यवस्थापन, जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो, तर कार्यालयाची खोली असेल, शौचालय असेल, ओके, जे वेटिंग एरिया असतो, अधिकाऱ्याची केबिन, फाईल्स, रूम, नोंदणी कक्ष या सर्व ठिकाणी स्वच्छता ठेवणे. तर त्या ठिकाणी तुम्हाला स्वच्छता, असं नाही की बाबा आता एकदमच तुम्हाला त्या ठिकाणी अगदी घासून पुसून धुवायचं आहे, ते घासून पुसून द्यायला मित्रांनो टॉयलेट के जे काही बा बाथरूम असतं ते सेपरेट या ठिकाणी त्याची त्याची वेगळी लोकं असतात, ठीक आहे. शिपाई म्हणजे तुमचं ते काम नाही की टॉयलेट बाथरूम स्वच्छ घासणं, चकचकीत करणं, त्यामध्ये अगदी डेटॉल बिटॉल टाकून टाकून ॲसिड वगैरे टाकून ते स्वच्छ करणं, हे तुमचं काम नाही. पहिली गोष्ट म्हणजे तुमचं काम काय आहे बाबा या ठिकाणी जर आपण बघितलं तर जे पण या ठिकाणी स्वच्छता आहे, वरवरची स्वच्छता आहे, ओके, झाडून काढणं, हां झाडून तर आता तुम्हाला काढावंच लागेल मित्रांनो, ठीक आहे, झाडून तर काढावंच लागेल, कारण शिपाई लेवलचं पद म्हणल्यावर झाडून तर या ठिकाणी करावंच लागणार आहे. त्यानंतर कचरा वेगवेगळ्या पद्धतीने वर्गवर ड्राय करणं, ओला कचरा, सुका कचरा, तर ते वेगवेगळा करणं हे तुमचं या ठिकाणी काम असणार आहे.
त्यानंतर बघा कस्टमर सपोर्ट सहाय्य. आता ह्या ठिकाणी जर आपण बघितलं तर नागरिकांना नोंदणी प्रक्रियेमध्ये प्राथमिक मदत करणं, म्हणजे कोणता फॉर्म भरायचा. आता नवीन आपण एखाद्या डिपार्टमेंटमध्ये गेलो तर आपल्याला माहिती नसतं की बाबा कोणता फॉर्म भरायचा, कोणत्या कामासाठी नेमका कोणता फॉर्म आहे, तो कसा भरायचा, काय करायचं. ज्या पण काय अडीअडचणी येतील तर ते काय करायचं मित्रांनो, तर त्या आपल्याला या ठिकाणी त्यांना काय करायचं आहे, मदत करायची आहे. ते कुठे घेऊन जायचं, कोणत्या डिपार्टमेंटकडे, कोणत्या ऑफिसरकडे घेऊन जायचं ते तुम्ही या ठिकाणी सांगायचं आहे. तसंच जे दिव्यांग उमेदवार आहे, ज्यांना चालता येत नाही किंवा बोलता येत नाही किंवा ज्यांना दिसत नाही, ओके, तर त्यांना मदत करायचं, वृद्ध व्यक्तींना मदत करायचं, अशक्त नागरिक यांना मदत करायची, त्यांना निश्चित स्थळी या ठिकाणी घेऊन जायचं त्या त्या डिपार्टमेंटमध्ये, हे तुमचं काम आहे. आता बघा कामं जर हेक्टिक वाटत असले तरी देताना एकदम टू the point त्यांनी जास्त दिलेलं असतील कामं, हे लक्षात ठेवा. परंतु ॲक्च्युअली कामं तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो एवढी हेक्टिक नसतात, हे पण लक्षात ठेवा. परंतु असं नको व्हायला की नाही नाही मला माहितीच नव्हती कामं, मग मी आता कसं करू, मला तर हे नको जॉब, परत असं कोणी म्हणू नये म्हणून अगोदर त्यांनी थोडीशी स्ट्रिक्ट कामं सांगितलेली असतात, हे लक्षात ठेवा. संगणक आणि दस्तऐवज व्यवस्थापनात सहाय्य करणे, म्हणजे जसे प्रिंटरमधून निघालेले जे प्रिंट्स आहेत तर ते अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवणे, स्कॅन केलेले कागदपत्र कार्यालय संचात संचाला म्हणजे फाईल्समध्ये व्यवस्थित ठेवणे, त्यानंतर फोटोस्टेट झेरॉक्स मशीन चालवण्यास सहाय्य करणे, ओके, तर ते तुम्हाला नंतर ट्रेनिंग वगैरे देतील जर तिथे तशी तुम्हाला आवश्यकता असेल तर, ठीक आहे. त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं दस्तऐवज छाननी व संबंधित टेबलावर पोहोचवणे, म्हणजे दस्त नोंदणीसाठी आलेले कागदपत्र संबंधित लिपिकाकडे या ठिकाणी नेऊन देणे. लिपिक आता तुमच्या थोडासा वरची पोस्ट झाली, पुढं पुढं तुम्हाला प्रमोशन सांगणारच आहे की काय होतं कसं होतं. काम पूर्ण झाल्यानंतर दस्तऐवज मूळ अर्जदारास परत मिळवून देणे, म्हणजे जे डॉक्युमेंट आहेत ते काय करायचं आहे तर ते डॉक्युमेंट तुम्ही त्या त्या क्लर्ककडे नेऊन द्यायची. क्लर्ककडून जे काम पूर्ण झाले की पुन्हा काय करायचं मित्रांनो, तर जे डॉक्युमेंट ज्या व्यक्तीचं होतं त्याच्याकडे या ठिकाणी नेऊन देणं, गरज असेल तर, तर त्या त्यानुसार हे कामं तुम्हाला करायचे आहेत. त्यानंतर बाह्य बाह्य कार्यालयीन दौरे, म्हणजे जे सब रजिस्ट्रार कार्यालय आहेत किंवा जिल्हाधिकारी कार्यालय आहे, तहसील कार्यालय आहेत, न्यायालय, बँका या ठिकाणी आवश्यक दस्तऐवज न्यायालयाला पाठवणे किंवा आणणे हे सुद्धा कामं तुम्हाला या ठिकाणी करावी लागू शकतात. त्यानंतर आपत्कालीन सेवा आणि मदत, म्हणजेच अचानक आलेल्या अधिकाऱ्यांना कार्यालयात माहिती देणे, सरकारी पाहणीसाठी आलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आवश्यक पाहिली अभिलेख सुविधा तात्काळ उपलब्ध करून देणे, तर हे पण तुमचं या ठिकाणी काम असणार आहे. त्यानंतर सामान्य कार्यालयीन साहित्य व्यवस्थापन, मग या ठिकाणी पेन, स्टेशनरी, कागद, फाईल्स यांचा संग्रह आणि वेळेवर पूर्तता करणे. शिपाई या कार्यालयातील वस्तूची उपलब्धता सांभाळणारा एक महत्त्वाचा दुवा असतो. त्यामुळं आपल्याला जे पण इकडून तिकडं बाबा तुम्हाला कोण म्हटलं की हां तर जे काही स्टेशनरी आहे, जे फाईल्स आहेत, ओके, तर ते कार्यालयामध्ये नसतील तर मान्य खर्च कार्यालयाचाच, परंतु ते आणून देणे, त्याची पूर्तता करणे हे तुमचं काय असणार आहे, एक काम असणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, व्यवस्थापन, मग त्याचा खर्च लेखाजोखा हे डिपार्टमेंटच करत असतं, फक्त ते आणून द्यायचं काम या ठिकाणी तुम्ही करायचे. त्यानंतर शासन निर्देशाची त्वरित अंमलबजावणी, म्हणजेच तातडीच्या नोटीसी असतील, आदेश असतील, परपत्रिके असतील म्हणजे जी आर वगैरे, तर ते संबंधित टेबला टेबल अधिकाऱ्यांकडे या ठिकाणी टेबलावर पोहोचवायचं, त्या अधिकाऱ्यांकडे पोहोचवायचं, हे काम करायचं. म्हणजे इकडून तिकडून घेऊन जायचं, इकडचं उचलायचं तिकडं सांगितलेल्या ठिकाणी नेऊन ठेवायचं. प्रशासनिक यंत्रणेत गतिशीलता आणणे, म्हणजे बाबा कधी कधी अधिकारी खूप कंटाळवाणे झालेले असतात. त्यांना वाटतं की मी अधिकारी आहे, मग तिकडची फाईल, त्या डिपार्टमेंटची फाईल मी कशी स्वतः जाऊन आणू, ठीक आहे. आणि ते त्यांचं काम पण नसतं, त्यांचं काम फक्त चेक करायचं आणि सही करायचं एवढं काम असतं. मग तुमचं काम काय आहे, तर तुमचं काम आहे की बाबा ह्या डिपार्टमेंट म्हणजे ह्या ऑफिसमधून त्यांच्या त्यांच्याच म्हणजे अंतर्गत ऑफिस, ह्या ऑफिसमधून त्या ऑफिसमध्ये ती फाईल घेऊन जाणं. आता तुम्ही सहज तहसीलमध्ये जर गेला एखादा डॉक्युमेंट काढायला तर आपल्याला माहिती किती त्यामध्ये वेगवेगळे वेगवेगळे ऑफिस असतात मित्रांनो. मग ह्या ऑफिसकडून त्या ऑफिसकडे प धावपळ करणारा आपल्याला तो दिसतोच कर्मचारी, त्यालाच तर शिपाई म्हणायचं, ठीक आहे. तर हे आपण या ठिकाणी झालं. मग आता हे आपण या ठिकाणी पाहिले की बाबा त्याची कामं काय काय असतात. आता प्रमोशन काय काय होतं ते तर आपण बघूया, पण प्रमोशनसाठी आपल्याला मित्रांनो एक महत्त्वाचं म्हणजे त्याची नेमकी भूमिका काय आहे, ओके, त्याचं एक जे की कॅरेक्टर म्हणा ते कसं असलं पाहिजे हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. म्हणजे एक तर तुम्ही निरंतर उपस्थिती तुमची पाहिजे आहे त्या ठिकाणी. असं नाही की बाबा गेला जेवायला दोन तास तिकडेच थांबला, गेला काहीतरी तुमच्या पर्सनल कामानिमित्त तिकडेच थांबला, असं नाही पाहिजे. तुम्हाला पूर्ण वेळ, कारण तुमच्या वाचून खूप काही नडत असतं मित्रांनो, ठीक आहे. शिपाई वाचून काय खूप काही डिपार्टमेंटमध्ये नडत असतं. शिपाई नसेल तर सगळं काय व्यवस्था गडबडू शकते, कारण इकडून तिकडं तिकडून इकडं ही जी धावपळ आहे, गतिशीलता या ठिकाणी तुमच्यामुळे या ठिकाणी येत असते डिपार्टमेंटला. शिस्त आणि गोपनीयता, कारण आता एवढे महत्त्वाचे जे डॉक्युमेंट आहेत, आता तिथं वेगवेगळे प्लॉटिंगची खरेदी होती, जमिनीची होते खरेदी, वेगवेगळ्या या ठिकाणी ज्या नोंदणी होत आहेत, ओके, विवाह नोंदणी वगैरे ते सुद्धा त्या ठिकाणी होत असतं. तर हे गोपनीयता तो या ठिकाणी असणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही जे तुमच्या डॉक्युमेंट हातात आहे उगाच त्याचे फोटो काढायचे, सोशल मीडियाला अपलोड कर, मित्राला पाठव वगैरे वगैरे, तर तसल्या या ठिकाणी केलं तर तुमची पुढं प्रमोशनला नव्हे नोकरी करायला सुद्धा या ठिकाणी काय आहे अवघड येऊ होऊ शकतं. त्यामुळे तसं करायचं नाही. त्यानंतर सामाजिक वर्तन, नागरिकांशी सौजन्याने व्यवस्थित बोलणं, नम्रतेने बोलणं, मदत करणं हे या ठिकाणी आवश्यक आहे. शारीरिक क्षमता, कामात चालणे, वस्तू उचलणे, पायऱ्या चढणे ह्या कामाची या ठिकाणी तयारी असली पाहिजे. असं नाही की बाबा नाही आता मी सकाळी तिथं तिकडं गेलो होतो त्या डिपार्टमेंटला, मग आता नाही जाणार, तीन तीनदा कशाला राव पाठवताय मला तिकडं, असं नाही म्हणायचं, ठीक आहे. तर तुमच्यात ती चपळता असलीच पाहिजे, ओके. हे प्रामुख्याने आता हळूहळू जसं तुम्ही हे होत जाता त्यामध्ये मित्रांनो पारंगत होत जाता, तुम्हाला कळून जातं की नेमकं काम कसं असतं काय असतं, परंतु महत्त्वाचं तुमची मेंटॅलिटी या पद्धतीने असणं गरजेचं आहे. आता नेमकं बाबा याचं प्रमोशन होतं का बऱ्याच जणाला की आम्ही आयुष्यभर शिपाईच राहायचं, हे तुम्हाला या ठिकाणी डोक्यामध्ये आलेलं असेल, ठीक आहे. मग आता बघा तुमच्यासाठी एक आनंदाची आणि अभ्यासामध्ये एक गती येण्यासाठी मित्रांनो आपण आता फॉर्म काय भरतो आहे, ठीक आहे. फॉर्म कोणता भरतोय मित्रांनो, तर शिपाई म्हणून आपण फॉर्म भरतोय, ठीक आहे. काय करतोय मित्रांनो, तर शिपाई पिऊन म्हणून या ठिकाणी फॉर्म भरतोय, ओके. हे जे की आपलं सुरुवातीचं पद आहे, प्रारंभिक पद आपण ह्याला म्हणूया, सुरुवातीचं पद. इथून तुमचं काय होणार आहे मित्रांनो, तर ज्युनियर लिपिक म्हणजे ज्युनियर क्लर्क, ओके, कनिष्ठ लिपिक त्याला आपण म्हणूया, किंवा कार्यालयीन सहाय्यक, ओके, असिस्टंट त्याला म्हणूया. तर असिस्टंट लेवलचं या ठिकाणी तुमची काय होते पुढची बढती, शिपाईनंतर तुमची ही पुढची बढती काय असिस्टंट लेवलची आहे. मग त्यासाठी काय ठराविक कालावधी असतो किंवा त्याची अंतर्गत लेखी परीक्षा, विभागीय परीक्षा म्हणजे आपण त्याला डिपार्टमेंटल एक्झाम पण म्हणतो, तर त्या कदाचित तुम्हाला देव द्यावा लागू शकतात किंवा वय वाढीनंतर सुद्धा काही ठिकाणी मित्रांनो पदोन्नती ऑटोमॅटिक पण होते, हे तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. परंतु पुढचं पद चांगलं आहे म्हणजे लिपिक पदासाठी तुम्ही या ठिकाणी पात्र होऊ शकता, ज्युनियर लिपिक. परत ज्युनियर लिपिकवरून तुम्ही सिनियर लिपिक, मग वरिष्ठतेनुसार पण होऊ शकतं, तुमच्या वयवाढीनुसार पण या ठिकाणी तुमचं पद ते भेटू शकतं, किंवा एक डिपार्टमेंटल अंतर्गत या ठिकाणी काय होऊ शकते मित्रांनो, तुमची एक लेखी परीक्षा पण घेतली जाऊ शकते, तर त्यानुसार पण तुमचं या ठिकाणी पुढच्या पदासाठी नेमणूक केली जाऊ शकते. त्यानंतर येतं मित्रांनो हेड क्लर्क म्हणून, ओके, हेड क्लर्क म्हणून या ठिकाणी तुमचा आहे, तर त्यासाठी सुद्धा पुढं या ठिकाणी तुमची काय आहे सेवा, तुमचा जो अनुभव आहे, सेवा अनुभव किती वर्षाचा आहे, तर त्यानुसार तुमचं काय होऊ शकते, पदोन्नती होऊ शकते. त्यानंतर सब रजिस्ट्रार, नायब सब रजिस्ट्रार, मग यासाठी उच्च शिक्षण पण म्हणजे आता समजा तुमचं सब रजिस्ट्रारसाठी एक ठराविक लेवलची क्वालिफिकेशन पाहिजे असतं ते आहे, परंतु तुम्ही आता मजबुरीने शिपाई जॉब पत्करलेला आहे, तर असं जर तुमची तिथं पात्रता पण बसत असेल, ओके, आणि दीर्घ अनुभव हे सर्व या ठिकाणी किंवा पुढं डिपार्टमेंटल अंतर्गत परीक्षा जर आज घेतली असेल हेड क्लर्कची आणि तिथून जर पुढं संधी निर्माण झाली तर तुम्ही सब रजिस्ट्रारसुद्धा या ठिकाणी पोहोचू शकता. एवढं सोपं आहे का, म्हणजे काय त्याचं अटीतटी असतील का नाही, ठीक आहे, तर त्याच्या अटीतटी असतात मित्रांनो. जसं की या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी पहिली गोष्ट म्हणजे नियमित सेवा कालावधी पूर्ण करणे, म्हणजे तुम्ही कंटिन्यू शिपाई पदासाठी या ठिकाणी डिपार्टमेंटला गेलं पाहिजे, तुमचं या ठिकाणी जे काही जॉबचे दिवस आहे ते पूर्ण कंप्लीट केले पाहिजेत. जसे की काही काही ठिकाणी पाच वर्ष असतं मित्रांनो, तर ती सेवा काही पूर्ण केल्या पाहिजेत आणि त्यानंतर विभागीय लेखी परीक्षा या ठिकाणी तुम्हाला द्यायला तुम्ही पात्र होता, ठीक आहे, जे पण तुमची डिपार्टमेंटल रिटर्न एक्झाम असते ती द्यायला तुम्ही पात्र होता पुढच्या पदासाठी. त्यानंतर डिपार्टमेंटल एक्झाम कशी असते मित्रांनो, तर कार्यालयीन प्रक्रिया, नियम, लेखा विषयक मूलभूत ज्ञान या विषयावर आधारित तुमची एक डिपार्टमेंटल एक्झाम घेतली जाते. त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी जे पण तुमचं वार्षिक मूल्यांकन आहे म्हणजे कसं, तर त्याला आपण ॲन्युअल कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट पण म्हणतो, जे की तुमचे वरिष्ठ म्हणजे तुम्ही जर शिपाई असेल तुम तुमच्या वरिष्ठ जे लिपिक आहेत, हेड लिपिक, हेड क्लर्क आहेत, तर ते तुमचा रिपोर्ट देतात की बाबा हे कसा माणूस आहे, तर चांगला आहे, नम्रतेने बोलतो, ह्याची कामात तत्परता आहे, व्यवस्थित काम करतोय. मग तो रे ॲन्युअल रिपोर्ट पण चेक केला जातो की बाबा व्यवस्थित आहे, तर मग पुढं तुम्हाला संधीला वाव भेटतो. रिक्त पदाची म्हणजे सगळं आहे परंतु व्हॅकन्सी तर पाहिजे ना पुढं डिपार्टमेंटमध्ये, तर ती व्हॅकन्सीसुद्धा या ठिकाणी रिक्त असणं आवश्यक असते. ओके, त्यानंतर मग काही डिपार्टमेंटला मगाशी मी तुम्हाला सब रजिस्टरसाठी सांगितलं मित्रांनो, तर त्यासाठी पात्रता पण महत्त्वाची असते. बाबा आता ते समजा पद ग्रॅज्युएशनवरून आहे आणि तुमचं दहावीच झालं आहे, तर तुम्हाला मग हळूहळू पुढं ग्रॅज्युएशनसुद्धा करणं गरजेचं असतं, हे लक्षात ठेवा. किंवा एखादं पद बारावीवरून आहे लिपिकचं आणि तुमचं दहावीच झालं आहे, तर मे बी मग तुम्हाला बारावी करणं गरजेचं असतं. मग आता फायदे तर काय आपल्याला सांगायची गरज नाही. फायदे काय काय आहेत मित्रांनो, तर नक्कीच शिपाई पदावरून लिपिक पदावर गेला की तुमची पगारवाढ तर होतेच. ओके, सो सोबत तुमची प्रतिष्ठा वाढते की बाबा आता तुम्ही काय आहे, सब रजिस्ट्रार आहे, तुम्ही काय आहे तर तुम्ही लिपिक आहात, ओके, तुम्ही क्लर्क आहात, हेड क्लर्क आहात, असं तुमचं काय होतं पुढं एक इज्जत पण वाढते. इज्जत म्हणजे आता ते खोटी इज्जत तसं म्हणायला नाही पाहिजे, कारण शिपाई तुम्ही गव्हर्नमेंट नोकरीला आहात हीच मोठी इज्जत आहे आजकाल समाजाला. ओके, तुम्ही नोंदणी आणि मुद्रांक सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये जॉबला आहे, गव्हर्नमेंट जॉबला आहे, हेच महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते कोणतं पद आहे वगैरे वगैरे नाही, परंतु एक जबाबदारीचं पद आहे असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, जबाबदारीचं पद. त्यानंतर या ठिकाणी पदस्थापनेत विविधता म्हणजे जिल्हा स्तरावर काम करण्याची या ठिकाणी संधी भेटते. म्हणजे असं नाही की बाबा तिथं फक्त एकाच डिपार्टमेंटमध्ये आहे, उद्या तुम्हाला मग हळूहळू काय होतं वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये या ठिकाणी संधी या ठिकाणी निर्माण होते. कार्यालयीन निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग तुमचा या ठिकाणी नोंदवला जातो, हे महत्त्वाचं आहे. फक्त कामं कामच नाही तर बाबा तुम्हाला काहीतरी या ठिकाणी निर्णय घ्यायची पॉवर येते. महत्त्वाचं म्हणजे काय, तुमच्याकडे एक पॉवर येते की तुम्ही निर्णय घेऊ शकता, निर्णय क्षमता या ठिकाणी तुमची विचारली जाते. आता तुम्हाला जर इच्छा असेल बाबा पुढं तुम्हाला डिपार्टमेंटल पण एक्झाम देऊन पुढं क्रॅक करायचं, तर महत्त्वाचं तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो टीप देऊ इच्छितो की यासाठी स्पर्धा असते, हे लक्षात ठेवा. तुमची तुमची डिपार्टमेंटमध्ये असते स्पर्धा असते, पण कमी असते तुलनेने, आतापेक्षा कमी असते. त्यामुळे तुमचं जर समजा फक्त दहावीवरून आता तुम्ही फॉर्म भरत असाल, आता निव्वळ तुमची दहावीच झालेली आहे आणि तुम्हाला इच्छा आहे की मला जीवनात फक्त शिपाईच नाही राहायचं, मला पुढं पण जायचं आहे, पुढं पण जायचं आहे, मला हेड क्लर्क व्हायचं आहे, मला पुढं पुढं सिनियर क्लर्क ओके असं पुढं पुढं जायचं आहे मला, तर तुम्ही शिक्षण दहावी झाला असेल तर मग तुमचा डि हा अभ्यास चालू ठेवायचा, बारावी पूर्ण करायची, बारावी झालं तर ग्रॅज्युएशन पूर्ण करायचं, जेणेकरून पुढं तुम्हाला काय प्रमोशनला काही अडचण येणार नाही. त्यानंतर तुमच्याकडे काहीच कॉम्प्युटरचं स्किल नसेल, नॉलेज नसेल, मग लिपिक पाहिजे असेल तर पुढं टायपिंग वगैरे तुम्हाला लागू शकतं, तर तुम्ही साईड बाय साईड तुम्ही काय करायचं ते आपण करत राहायचं. बाबा शिपाईचं करताय पण वेळ भेटेल तसं तुम्ही त्या त्या परीक्षा पण या ठिकाणी करत राहायचं आणि लेखी परीक्षेच्या तयारीच या ठिकाणी चालूच ठेवायची, कारण डिपार्टमेंटल एक्झाम म्हणजे एम सी क्यू पद्धतीनेच परीक्षा असते आणि त्याची पण तयारी आपल्याला या ठिकाणी करायची असते. ठीक आहे, तर इच्छा असेल तर तुम्ही हे पण करू शकता आणि तुम्हाला वाटतं की मला आयुष्यभर शिपाईच राहायचं तर बिनधास्त रिलॅक्सपणे तुम्ही ते पण पद भूषवू शकता, काय प्रॉब्लेम नाही, डिपेंड आहे तुम्ही तुमची मेंटॅलिटी काय आहे. ठीक आहे, तर आवडली असेल ही माहिती मित्रांनो अशी आशा करतो, एक लाईक नक्की करा जर व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्या जिवलग मित्र मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, डिटेलमध्ये सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला वाटते की मला आता कुठंच धावाधाव करायची नाही, अगोदर डिस्क्रिप्शनमध्ये मी जी प्रश्नपत्रिका मोफत दिली ती पण पहा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं आहे. आणि तुम्हाला वाटतं की मला आता टू the point अभ्यास करायचा आहे, कुठेही भरकटायचं नाही, to the point I B P S पॅटर्ननुसार करायचं आहे, तर सगळं तुम्हाला दिलं मित्रांनो, टू the point सर्व अभ्यासक्रमानुसार व्हिडिओ लेक्चर टॉपिकनुसार दिलेले आहेत, नोट्स दिलेले आहेत मित्रांनो, ऑनलाईन टेस्ट दिलेले आहेत आणि मर्यादित काळासाठी ऑफरमध्ये फक्त दोनशे ऐंशीसाठी हे सर्व दिलेलं आहे. तर नक्की मित्रांनो या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ हे सर्व कंटेंट तुम्हाला दिलं जाणार आहे. अशा भरत्या येत नसतात मित्रांनो, फक्त दहावीवरून खूप क्वचित आजकाल भरत्या यायला लागलेल्या आहेत, नाहीतर कुठं I T I मागतात, कुठं काहीतरी एक अनुभव मागतात, काही ना काय मागतात मित्रांनो, उच्च शिक्षण मागतात. त्यामुळे फक्त दहावीवरून आलेली ही चांगली जबरदस्त संधी आहे, वेळ कमी आहे, त्यामुळे तात्काळ या ठिकाणी फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरला की या ठिकाणी मित्रांनो अभ्यासाला या ठिकाणी आपण सुरुवात करा आणि तुमच्या जिवलग मित्र मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, कारण माहिती अभावी बऱ्याच जणांचं शिक्षण असतं, पण केवळ माहिती अभावी मित्रांनो त्यांना ही भरती देता येत नाही. काही जरी तुम्हाला शंका असतील स्क्रीनवर जो नंबर दिसतोय या नंबरला तुम्ही बिनधास्त कॉल देखील करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. ठीक आहे, तर आशा करतो व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा आणि तुमची इच्छाच आहे की मला कोणती ना कोणती एक नोकरी पाहिजेच आहे माझ्या पात्रतेनुसार, तर नक्की मित्रांनो आपल्या EXAMWADI पॅटर्नमध्ये जॉईन व्हा. फक्त आठशे पन्नासमध्ये तुम्हाला कोणती पण रेल्वेच्या पण आजकाल मराठीमधून परीक्षा होतात, बँकिंगच्या मराठीमधून परीक्षा होतात, एम पी एस सी combine आहे, सरळ सेवेच्या झेड पी, महानगरपालिका, तलाठी, ग्रामसेवक, आरोग्य विभाग, गट क, गट ड, ओके, अशा भरपूर साऱ्या परीक्षाच परीक्षा असतात मित्रांनो. त्या तुम्हाला माहिती पडत नसतात कधी कधी. ओके, आणि माहिती झालं तर त्याचं टू the point content भेटणं आपल्याला वारंवार वारंवार परचेस करणं अवघड जातं. तर एकदाच वन टाईम आठशे पन्नास पे केलं की एक वर्षभर जेवढ्या पण संधी येतील ते सर्व कंटेंट तुम्हाला दिलं जातं. डेली लाईव्ह क्लास आहे, लाईव्ह नाही पाहू शकला रेकॉर्डेड आहे, तर याचा संधीचा नक्की लाभ घ्या. स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्यावरती बिंदास तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर इथं थांबूया, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.